नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचं गिफ्ट. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. ही एक छोटीशी अपडेट आहे, पण महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय या ठिकाणी शासन निर्णयान्वये घेण्यात आलेला आहे. आता शासन निर्णयान्वये याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित जोपासण्यासाठी राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान योजनेचा आणि जास्तीत जास्त दूध उत्पादक शेतकऱ्यांना लाभ मिळावा याकरता मंत्रिमंडळामध्ये 13/3/2024 रोजीच्या बैठकीत चर्चा करण्यात आली व माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत सहकारी दूध संघ व खाजगी दूध संघ प्रकल्पाअंतर्गत दूध उत्पादक शेतकरी यांना 3.5 फॅट 8.5 SNF या गुणप्रतीकरता किमान 27 प्रति लिटरऐवजी किमान 25 रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांना वैयक्तिक बँक खात्यावर रोखविरहित पद्धतीने अदा करण्याबाबत म्हणजे ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहे. आता शासन शुद्धीपत्रक पाहूया. या ठिकाणी येथील शासन निर्णयान्वये सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पाअंतर्गत दूध उत्पादक शेतकऱ्यांना 3.5 फॅट 8.5 फॅट SNF या गुणप्रतीकरता किमान 27 रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोख विरहित पद्धतीने म्हणजे ऑनलाईन अदा करणे बंधनकारक राहील. तदनंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत रुपये 5 प्रति लिटर बँक खात्यावर थेट वर्ग डीबीटीत करण्यात यावे असं सांगण्यात आलेलं आहे. आता याऐवजी सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत दूध उत्पादक शेतकरी यांना 3.5 फॅट 8.5 SNF या गुणप्रतीकरता किमान 25 प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोखविरहित पद्धतीने म्हणजे ऑनलाईन अदा करणे बंधनकारक राहील. तदनंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत 5 रुपये प्रति लिटर बँक खात्यावर थेट DBTद्वारे करण्यात यावं असं वाचण्यात यावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.